नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
कुंभारी ते विझोरा रोडवरील बार्शीटाकळी पोलीस हद्दीतील कुंभारी नजीक असलेल्या खदानमध्ये अकोल्यातील डाबकी रोडवरील गजानन नगरमधील सोनू वानखडे, वयवर्ष 20, हा आपल्या 7 ते 8 मित्रांसह 29 मे रोजी दुपारी पोहण्यासाठी आला होता. यावेळी तो बुडाला असल्याची माहिती बार्शी टाकळी पोलीस ठाण्याचे ठाणेदार शिरीष खंडारे सर यांना माहिती मिळताच पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशन करिता पाचारण केले. लगेचच जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी आपले सहकारी मयूर सळेदार, विष्णू केवट, अंकुश सदाफळे, ऋषिकेश राखोंडे, शेखर केवट, संकेत देशमुख, गोकुळ तायडे, संतोष वाघमारे, रोहन मुंडे, योगेश कुदळे यांच्यासह शोध व बचाव साहित्य, जनरेटर, लाईट सेटअप आणि आपत्कालीन वाहनासह घटनास्थळी रात्री 9 वाजता पोहोचले. लगेच सीन ट्रेस केला. खदान 25 ते 30 फूट खोल पाणी आणि तळाशी मोठमोठ्या टोकदार दगड चिपा असल्याचे निष्पन्न झाले आणि अशा परिस्थितीमध्ये अंडर वॉटर सर्च ऑपरेशन करणं फारच अवघड असते. रेस्क्युअरला इजा होण्याची दाट शक्यता असते. यामुळे अतिशय बारकाईने तळाशी शोध घ्यावा लागतो. ही सर्व परिस्थिती लक्षात घेऊन ठाणेदार शिरीष खंडारे सर यांच्या आदेशाने लगेच सर्च ऑपरेशन चालू केले आणि अर्ध्या तासात पथकातील जवानांनी तळाशी असलेला मृतदेह शोधून बाहेर काढला. यावेळी बार्शी टाकळीचे ASI Vijay Ingale साहेब आणि पोलीस कर्मचारी तसेच नातेवाईक हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.